पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री एकनाथ महाराज कृत चिरंजीव पद हे बेचाळीस ओव्यांचं आहे. बहुतेक वारकरी हे पाठ करतात. नित्यपाठामध्ये ह्या ओव्या म्हणण्याची पद्धत काही वारकऱ्यांच्या ठिकाणी आहे. त्यांनी या चिरंजीव पदामध्ये जे विवरण केलेलं आहे ते यासाठी की आपण जीवभावाला आलो की स्वतःच्या ठिकाणी मरणारे समजतो. उत्पत्ती आणि लय ह्या दोन्ही गोष्टी जीवाच्या मागं लागल्या. पण त्यांनी सांगितलंय असं जर आचरण राहिलं तर तो जीव चिरंजीव झाला, म्हणजे त्याला पुन्हा मरण नाही, तो अमर झाला. म्हणून कोणत्या प्रकारे आचरण असावं, साधक कोणत्या प्रकाराने वागावं आणि त्या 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 गोष्टी त्याच्या आचरणात असाव्यात, ते या ओव्यातून सांगितलं आहे. चिरंजीव पद पावावयासी, आन उपाय नाही साधकासी, किंचित बोलो निश्चयासी, कळावयासी साधका. अर्थात हा साधकाचा विषय. साधकाला आपल्या जन्ममरणातून बाहेर निघायचं आहे. आपल्याला जन्ममरणाचं चक्र जे पाठीमागे लागलं आहे त्यातनं बाहेर निघायचं आहे. त्यातनं जो बाहेर निघतो तोच चिरंजीव होतो. तेव्हा या पदाला जाण्याकरता साधकानं कोणत्या गोष्टीचा निश्चय करावा ते आता सांगणार आहेत. येथे मुख्य पाहिजे अनुताप, त्या अनुतापाचे कैसे रूप, नित्य मृत्यू लागला समीप, न मानी अल्प देह सुख. काही गोष्टी अशा आहेत की झालं म्हणजे आपल्या हातून चुकलं असं जेव्हा वाटत असतं तेव्हा त्याला म्हणतात पश्चाताप. पश्चात आणि जेव्हा काही गोष्टी होण्याच्या अगोदर आपल्याला असं झालं तर त्याच्या परिणामाची जाणीव होत असेल तर अनुताप. वास्तविक दोन्ही सारखेच, थोडे शब्द बदल इकडे तिकडे केले म्हणजे काही फरक पडला असं नाही. पण महत्त्वाची गोष्ट आहे की होण्या अगोदर समजून येणं आणि त्या पद्धतीनं आपण आपल्या आचरणात बदल करणं हे फारच चांगलं. झाल्यावर काय करता, चूक झाली, जसं माणसं गर्दीतनं चालताना लात लागली की पाया पडतात, चुकलं चुकलं म्हणून, तो दुसरा बस ज्याला लागलेली असते तो म्हणतो राहू द्या राहू द्या. पण हे झालं ना, लागूच नये याची का काळजी घेतली नाही, त्याची काळजी घ्यावी. तसा इथंही ते आता सांगायचं आहे. आता त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय ठेवायची, तर कोणाला कधी मृत्यू येणार हे कोणालाच ज्ञात नाही. आपण किती वर्ष जगणार आहेत हे कळत नाही. आपल्या दृष्टीनं आणि शास्त्राच्या दृष्टीनं शंभर वर्ष आयुष्य असं आपण म्हणतो, पण कुठलं आलं आहे तसं? तेव्हा मृत्यू नित्य समीप आहे हे आपलं लक्षात ठेवावं. आणि त्यामुळं देहसुखाकडं पाहू नये. आपल्याला कधी ना कधीतरी मृत्यू गाठणार हे ठरवल्यामुळं देहाचं सुख महत्त्वाचं आहे असं कधीच ठरवू नये. म्हणे नरदेह किमर्थ निर्मिला, तो मी विषय स्वार्थी लाविला, थिता परमार्थ हा तिचा गेला, करी वहिला विचार हा. आता पहिल्यांदा गोष्ट अशी की हा नरदेह कशाकरता निर्माण झाला, कशासाठी झाला? आपण जर पाहायला गेलं तर नाथानीच त्यांच्या ह्याच्यामध्ये एकनाथी भागवतामध्ये दिलेलं आहे की सर्व देहापेक्षा मनुष्यदेह हा परमात्म्याने मुद्दाम करायला लावलेला आहे. कशा करता, तर हाच देह एक आहे की योग्य कर्म करून माझ्यापर्यंत येऊन पोहोचेल. कोणतं कर्म, तर परमार्थ कर्म करेल आणि माझ्यापर्यंत येईल. याशिवाय कोणत्याही जीवाला माझ्यापर्यंत येण्याची, माझ्याशी एकरूप होण्याची कधीही शक्ती नाही. कारण का, तर फक्त मनुष्य देहालाच कर्म करण्याचा अधिकार आहे. यथार्थ कर्म केली, विधियुक्त कर्म केली तर ज्ञानाचा अधिकारी होतो आणि मग ज्ञान साधना करू शकतो. हे याच देहात आहे, त्याच्याकरता हा देह निर्माण झाला. हा त्याच्यामुळं हा नरदेहच फक्त परमार्थ करू शकतो. हाच नरदेह नरतनु हाच नरतनु कार्य याहुनी उपाय अन्य नाही. आता हे हे जर नरतनुचं कार्य आहे तर चुकलं कुठं? तर तो मी विषय स्वार्थी लाविला, विषय भोगाकडेच गेलो. प्रत्येक विषय सहज मिळत नाही, तो मिळवावा लागतो. तो मिळवण्यासाठी अट्टास असतो, त्याच्याकरता स्पर्धा असते, मत्सर असतो, लोभ असतो, सगळ्या गोष्टी करायचे तेव्हा विषय मिळतो. मिळाल्यापुरतं समाधान की परत कधी मिळेल हे. आता याच्यामुळं काय झालं तर विषय मलाच प्राप्त व्हावा अशी एक स्वार्थ भावना आपल्याकडे होती. मुख्य काय होतं? नरदेहानं परमार्थ करणं. आणि गौण काय होतं की उगा आपला देह टिकवण्यापुरता विषय भोगायचा आहे. पण मुख्य झाला विषय भोगणं आणि गौण काय झालं? परमार्थाचं अंग. थिता परमार्थ हातीचा गेला. त्यामुळे एवढा सगळा प्राप्त झालेला, संधी प्राप्त झालेला परमार्थ हातातून घालवला. सगळं आयुष्य विषयासाठी गेलं आणि विषयभोगातूनच मृत्यू आला तर विषयभोगाचे जन्म पुन्हा पुन्हा प्राप्त होतील. त्याच्याकरता काहीतरी विचार करायला पाहिजे होता आणि तो विचार करण्याची शक्ती कोणाकडे? फक्त नरदेहात आहे. नरदेहाशिवाय दुसरीकडे कुठं नाही. विचार करायला फक्त नरदेहच आहे. दुसरे त्यांच्या काय आहे? आहार, भय, मैथून आणि त्याच्यानंतर निद्रा याविषयी विचार करू शकतात. ह्याच्या पलीकडचा दूरगामी म्हणतो आपण त्याला, तो यांना कधीच दुसऱ्या जीवजंतूला करता येत नाही. म्हणून मनुष्यालाच विचार करता येतो. आईसा अनुताप लाहता तव वैराग्य ये तयाच्या हाता, त्या वैराग्याची कथा ऐक आता सांगेन. आता हे अगोदर ठरवलं, नको आपल्याला दिलाय ना देवानं हा, त्याकरताच वापरू, आता नको, असा जर विचार केला तर त्याच्या ठिकाणी हे सगळं विषयाबद्दलचं जे काय आहे त्याला वैराग्य निर्माण होईल. म्हणजे विषयाचं प्रेम त्याच्या ठिकाणचं कमी होईल. जसं एखादा मुलगा शाळेला ठेवला आणि तुला खर्चायला लागल म्हणून वडिलांनी पैसे त्याला काही दिले, तर आपल्याला लागले तर खरंच म्हणून पैसे दिलेत असा जर त्यांनी विचार केला तर इतर मुलाबरोबर इकडं तिकडं कुठं जायचा नाही, कुठली छंदीफंदी काही करायचा नाही. कारण का आता आपल्याला शिकायला ठेवले आणि शिक्षण हेच महत्त्वाचं आहे. असं झाल्यामुळं त्याला हा झाला अनुताप.
आता तो शिक्षणाकडे लक्ष ठेवेल. दुसरी गोष्ट, दुसरी मुलं कितीही त्याला आग्रह करत असली तर चल सिनेमाला जाऊ, चल इकडं जाऊ, चल हॉटेलमध्ये जाऊ, तर तो नाही म्हणेल. म्हणजे काय झालं, वैराग्य केलं. आता त्याला नको वाटत असेल का बघायला, त्याला नको वाटत असेल का काही खायला, नको वाटत असेल असं नाही, पण त्याने ते टाळलं. कशाकरता? तर वैराग्य होय. कशाकरता वैराग्य? तर आपल्याला का ठेवले, आपलं उद्देश काय आहे हे त्यांनी नक्की केलं. तसं आपण इथं मनुष्य देहाला आल्यावर आपला उद्देश काय, काय प्राप्त करून घ्यायचं आहे त्याला साध्य म्हणू. कारण साधकाला साध्य हेच काय करतं, जोडी पक्की होती. मग साधक साध्याकडे जाण्याकरता जे करत असतो ते त्याची साधन आहे. तेव्हा साधकांना वैराग्य पक्क करावं, म्हणजेच त्याच्या ठिकाणी विषयाबद्दलची ओढ राहणार नाही. आता वैराग्याचंच काही थोडीशी माहिती आपल्याला देत आहे. ते वैराग्य बहुतापरी आहे गा हे अवधारी, सात्विक राजस तामस त्रिप्रकारी योगेश्वरी बोलीजे. आता एकंदरीत काय आहे, वैराग्य वैराग्य म्हणून जरी आपण म्हणत असलो तर ते सुद्धा त्रिगुणाचंच आहे. सात्विक वैराग्य, राजसी वैराग्य आणि तामसी वैराग्य हे वैराग्यच आहे. मग सात्विक वैराग्य कोणाकडं असेल तर सत्वगुणाचं प्राबल्य ज्याच्याकडं असेल त्याला. राजसी वैराग्य कोणाकडं असेल, ज्याच्याजवळ रजगुणाचं जास्त प्रबलत्व आहे त्याच्याकडं. आणि तमगुणी तो तमगुणाचाच असेल, म्हणून तमगुणाचं वैराग्य त्याकडे. तेव्हा एकंदरीत कोणतं वैराग्य श्रेष्ठ हे आपल्याला पाहायचं आहे. मग राजसी वैराग्य जरी वैराग्यच असेल किंवा तामसी वैराग्य हे वैराग्य जर असेल तर ते परमार्थाच्या उपयोगी नाही ना. म्हणून त्या दोन वैराग्याला माहिती झाल्याशिवाय कसं काढायचं? या आपल्याला कोणतं वैराग्य परमार्थासाठी लागू पडतं हे कळालं तरच आपण त्या गुणाचं वैराग्य प आपल्या ठिकाणी अंगीकारू. नाही वेद विधी विचार, नेणे सत्कर्म साचार, कर्मधर्मा कर्मधर्मी भ्रष्टाकार, तो अपवित्र तामस. आता कधी कुठलं शास्त्र पुराण किंवा काही महत्त्वाच्या गोष्टी काही नाही, देव माहीत नाही, बाकीच्या देवाचे करायची पूजा माहीत नाही, तुळशी माहीत नाही, पूजा सांगणारे ब्राह्मण माहीत नाहीत, आपण कसं वागावं नाही, सकाळी उठलं तरी उठल्या उठल्या खाईल, पुन्हा काय इकडं तिकडं जाईल, कधीतरी दुपारी आंघोळ करल, नाही तर त्या दिवशी करणारही नाही. काय त्याच्या आचरणाला धरबंधच नाही.
हे सगळं कोणी त्याला सांगायला गेलं तर हे असलं कोणी सांगितलंय म्हणणार. मग नेणे सत्कर्म साचार, मग सत्कर्म तर कसा करायचा? हेच जर त्याला स्वतःचे स्वतः आचरण कसं करावं हे कळत नसेल तर सत्कर्म त्याच्या हातून कसं होईल? आणि मग धर्मरूप कर्म म्हणजे नुसती कर्म करणं हे तर सगळ्याला येतंच, पण धर्माचं कर्म करणं म्हणजे धर्मानुसार कर्म करणं हे नाही. मग तो सगळं भ्रष्टाकारच, म्हणजे चुकीचंच सगळं वागतो, त्याला सांगितलंय तामस. हा अपवित्र आहे. तामस कोण कोण झाला आता की ज्यानं कधी शास्त्र ऐकून घ्यायचं नाही, मान्य नाही, त्याच्याप्रमाणे विधीने वागावं हे कळत नाही, विधीचा विचार त्याच्याजवळ नाही, अस असंबद्ध, दुसऱ्यांनी सांगितलं तर ते कधीच मान्य करायचं नाही. दुसरी गोष्ट, चांगलं कर्म त्याच्या हातून कधी व्हायचं नाही आणि जे कर्म करतो ते धर्माला धरून कधीच नाही, अधर्माचंच कर्म करणार. त्याग केला पूज्यते कारणे, सत्संग सोडोनी पूजा घेणे, शिष्य ममता धरुनी राहणे, ते जाणणे राजस. आता राजस कर्मामध्ये कधी कधी काय होतं की तो असतो कुठला तरी महाराज असतो किंवा एखादा मठाधिपती असतो सगळे, पण आपली पूज्यता वाढावी, आपल्याला सगळ्यांनी श्रेष्ठ ठरवावं, सगळ्यापेक्षा आपल्याला उच्च आसनावर बसवावं, सगळे मान आपल्याला असावेत, असा जो काही करतो तो जो विचार ज्या ज्याजवळ आहे, मग इतर संत महात्मे आले तर आपलं महत्त्व कमी होईल. आपण जर काही सांगायला गेलो आणि त्याच्यापेक्षा दुसऱ्या संतांनी चांगलं सांगितलं तर लोक तिकडं जातील. म्हणून सत्संग करू द्यायचा नाही, कोणाकडं जाऊ नका, कोणाचं ऐकू नका, आम्ही सांगतो तेच खरं, आमचंच ऐका. मग हे जे काय सांगतो ते कशा करता, तर दुसऱ्याकडून नाही, मग आपलं महत्त्व वाढून घ्यायचं आणि आपली पूजा करून घ्यायची. मग त्याच्यामुळं काय झालं, शिष्य ममता, शिष्यानं आपल्यावर ममता दाखवावी, आपल्याला श्रेष्ठ ठरवावं आणि सगळं काय असल ते सगळं यांच्याकडंच, असा जो स्वतःला उ उच्च पतीचा प्रतीचा महाराज ठरवतो <clears throat> किंवा मठाधिपती म्हणून घेतो, मी संत आहे असं म्हणून घेतो, ते राजस वैराग्य. मग त्यांनी बाकीचं सगळं टाळलं आहे, पण रजगुणातला आहे, कारण रजगुणाप्रमाणे त्याला मानपानाची आवड आहे आणि इतराला ते मिळू नये असा तो सारखा काय करत असतो, विचार करत असतो.
वैराग्य राजस तामस ते न मानेचे संतास, तेने न भेटे कृष्ण परेश अनर्थास मूळते. आता पाहिलं आपण की वेदशास्त्र मान्य न करणारे तमगुणी यांचं <clears throat> शास्त्राचंच वैराग्य, वेदाचंच वैराग्य, कर्माचरणाचं वैराग्य, म्हणजे त्याचं वैराग्य त्यांनी केलं आहे. म्हणून तमगुणी वैराग्य इथं चुकीचं ठरवलं. दुसरं कोण आहे, संताला कधी दुसऱ्या संताचं नाव घेऊ द्यायचं नाही, काही नाही, असं इतर संतांचं वैराग्य, संत संगतीचं वैराग्य, आणि शिष्यानं आपलंच सगळं काही पूजा अर्चा करावी, सतत आपल्या पूजेसाठी असावं असं ज्याच्या मनाला वाटतं तो जो कोणी तो राज रजगुणातला आहे, त्याचं बाकीचं दिसत असेल तर वैराग्य रजगुणी, म्हणून तोही सोडून द्यावा. तेव्हा त्याच्याकरता सांगितलं की खरे संत महात्मेत त्यांना हे राजस आणि तामस वैराग्य आवडत नाही. त्यांना माहिती असं वैराग्य जर आपल्याजवळ असेल रजगुणाचं किंवा तमगुणाचं तर कृष्ण परमात्मा मिळणार नाही. कृष्ण परमात्मा मिळण्याकरता सात्विक वैराग्याचीच गरज असते. म्हणून त्याच्यापासून जर सगळं काय असेल तर अनर्थ आहे. कारण हे दोन्ही काय आहेत की धनाच्या पाठीमागं लागलेले आहेत, त्यांना वैराग्य तर इतर गोष्टीचं. मग पूजा अर्चा करताना सामान्य नाही, म्हणजे ज्याची ज्याने आज म्हणलं की आम्ही पूजा करणार, किती पैशाची करणार, म्हणजे तो तिथं बोलीच करून मग तुमच्यापेक्षा हे तुझ्यापेक्षा जास्त पैसे देऊन कोण करतंय त्याची लावायची. हे पैशासाठी सगळं, तो काय काय देतोय पूजेत ते पाहायचं त्याच्यासाठी सगळं. या सगळ्या गोष्टी कशा झाल्या, गौण झाल्या. म्हणजे आता असलं वैराग्य तर नकोच नको, कारण तो ते काही वैराग्य परमात्म्याकडे नेणार नाही. आता वैराग्य शुद्ध सात्विक ते मी जगद्वंद्यमानी यदुनायक, ते सविस्तर ऐक मनी निष्टंक बैसावया. आता ज्या वैराग्याबद्दल कोण प्रत्यक्ष कृष्ण परमात्माच बोलतात ते वैराग्य म्हणजे शुद्ध सात्विक वैराग्य. तेव्हा शुद्ध सात्विक वैराग्याबद्दल काय जे असेल ते सविस्तर सांगू गेलेले आहेत. त्याच्याकरता काय आहे की आता तुम्ही हे लक्षपूर्वक ऐका, हे सांगायला निष्टंक बैसावे, म्हणजे दुसरीकडं काही नाही, एक एकटक आपण जसं म्हणतो पाहायचंय तसं लक्षपूर्वक ऐका. म्हणून या वैराग्याकरता तुमचे काय आहे, श्रोत्यानं लक्ष द्यावं.
भोगेच्छा विषयक ते तो सांडी सकळीक, प्रारब्धे प्राप्त होता देख तेथोनी निष्टंक अंग काढी. तर पहिल्यांदा काय आहे की विषय तर आहेतच, शरीर आहे, इंद्रिय आहेत, त्याप्रमाणे विषय येणारच आहेत. पण स्वतः भोगायचं आहे, मला हे पाहायचं आहे, मला हे ऐकायचं आहे, मला हे खायचं आहे, अशी इच्छा निर्माण होणं म्हणजे म्हणजे भोगाची इच्छा निर्माण होणं. भोगाच्या इच्छेनं तुम्ही विषय घेत असाल तर तुम्हाला अगोदरच त्याचं काय झालं, इच्छा तयार झाली, हे झालं. पण योगायोगानं मिळालं म्हणजे काही नाही, मनात नाही, काही नाही, काही नाही. आपलं इकडं तिकडं जाता जाता एक मित्र भेटला आणि त्याने सांगितलं चल जेवायला. अरे नाही म्हटलं आता जाणारच आहे मी घरी. नाही चल ना. मग घरी नेलं तर घरी गेलं तर काय आहे, ह्याच्या घरी पक्वान्न केलेलं, पुरणाची पोळी वगैरे. मग आता त्याला जेवायला मिळालं. मग आता ते ते जे काय आहे त्यांनी काही इच्छा केली ते का? काहीच नाही. आणि मग ते मिळालं. अशा वेळेस त्याला विषय विषय भोग म्हणत नाहीत. ते कसं मिळाले तर परेच्छाप्रमाणे मिळाले, दुसऱ्याने इच्छा केली म्हणून मिळाले आणि त्यात सहज भोग झाले. हे प्रारब्धाने दिलेले भोग आहेत. म्हणून असे भोग घेतले तरी आता हे खाल्लं, आता उद्या पण असलंच असावं असं नाही, मिळालं ठीक आहे, उद्या आपलं असेल ते असेल. अशा तऱ्हेनं प्रारब्धापुरता भोग मिळाला तरी त्या भोगाचं मनामध्ये काही धारण न करता, म्हणजे त्याचे परिणाम सांभाळून न ठेवता, त्याला आपण म्हणतो भोगाचे स्मरण, हे परत न ठेवता मिळालं तेवढ्यापुरतं मिळालं, पुन्हा त्याचा विचारही मनात आणायचा नाही. का जे विषय पांग आहे ती ते अवश्य साधका नाडीती, म्हणून लागो नेदी प्रीती कवणे रीती ऐकपा. आता जे जे विषय आपण उपभोगतो ते ते विषय आपल्याला कुठं ना कुठं तरी आत अंतःकरणात त्याचा विषय धारण करून राहतात, म्हणजे त्याचं स्मरण राहतंच आणि तेच नेमके साधकाला आडवे येतात. आता ज्या विषय विषयाचं स्मरण राहिलं आहे तुमच्याकडं, मग डोळा इंद्रियाद्वारे असो, कान इंद्रियाद्वारे असो, नाकाचा विषय, जिभेचा विषय, कशाचाही असू द्या, तो कुठं नडेल तर नेमकं नामस्मरणात तुमच्या अभ्यासात त्याच विषयाचं ध्यान होईल तुम्हाला, तोच विषय तुमच्या पुढे यायला लागल, त्याच विषयाचे प्रत्याहारामध्ये अडचणी येतील. म्हणून तो विषय आपल्या ठिकाणी का नको, तर त्याचं प्रेम राहिलं की प्रेम राहिलं की तो विषय कुठंतरी अडचणीत आणतो आणि तो साधकाला त्याची जी साधना आहे ती व्यवस्थित पार पडू देत नाही. जेणे धरिला शुद्ध परमार्थ त्यासी जनमान हा करी अनर्थ, तेने वाढे विषय स्वार्थ, ऐकणे मस्त विचार हा. आता ज्याच्या ठिकाणी परमार्थाची साधना करायची, काही बाकी नको, त्याचा निश्चय झालेला आहे आणि तो त्याच्या आवडीचा विषय झाला आहे. अशा वेळेस चला इकडं जाऊ, चला तिकडं जाऊ, मग कुणीतरी तुम्हाला काय आहे प्रेमानं असू द्या, पण तुमच्या रोजच्या साधनेला थांबवून इकडं तिकडं नेण्याचा प्रयत्न करतोय. आणि तो म्हणतो अजून, अहो आम्ही एवढं प्रेमानं तुम्हाला बोलावतोय, तुम्ही नको नको का म्हणता? म्हणजे ते जनमान झाला. जनमान म्हणजे प्रेम, जन तुमच्यावर काय करतंय, प्रेमानं तुम्हाला मान देते आणि तुम्हाला कुठं असेल तिथं नेते. पण इथं झाला तो अनर्थ, कारण आपण आपलं जे काही साधन आहे ते साधनाची वेळ, साधनाकडचं लक्ष ते थांबलं ना, आणि कुणीकडं जाणं झालं तो म्हणतोय तिकडं. मग आता त्याला परखडपणानं मला येणं होत नाही हे सांगणं किती गरजेचं पडलं. पण ते सांगू का नको? आपण सांगितलं त्याचा मन मोडा होईल, त्याला काय वाटल, असं जर मनात सारखं वाटू लागलं तर मग काय करा, बर आता त्याच्या मनाखातर मग ह्याने काय केलं की एक त्याची जी काय आहे ते बरोबर आपली जुळवणूक केली. अहो म्हणलं आमच्या काही नाही, आमचं प्रारब्धच दिसतंय त्याच्याबरोबर जायचं. मग प्रारब्धाने तुम्हाला नेलंय असं धरलं तर तिथे गेल्यावर जो विषय भोगायला मिळेल तो विषय तुम्हाला पुन्हा अडचणीत आणल, म्हणजे त्याला विषय स्वार्थच झाला. मग हा विषय अमक्याबरोबर गेलो तिथं हे पाहिलं किंवा ते ऐकलं किंवा ते खाल्लं, हे सतत सतत तुमच्या ठिकाणी पुन्हा उभा राहील. अंतःकरणात एखादी गोष्ट उभा राहायला काही वेळ लागत नाही. त्याचं काय असं सांगतात की दुधाच्या भांड्यात नुसता मिठाचा अंश जरी गेला तर सगळं दूध काय नासवून टाकेल. कारण का तर त्याचं तेवढंसुद्धा त्या दुधाला बाधक ठरतं. तसं विषयाचा अंश जरी असला, ते सांगतात की प्रत्यक्ष विषय भोगापेक्षा विषयाचं ध्यान हे सगळ्यात वाईट. ध्यायतो विषयांपुंस संगस्तेषु उपजायते. तुम्हाला विषयाचं ध्यान त्या संगतीकडे घेऊन जातं, म्हणजे कितीतरी हानी, सगळ्यात सगळं त्याच्यामध्ये नष्ट होत होत बुद्धी तिकडं गुंतली की महत्त्वाचा सगळा विषय त्याच्यामध्ये जातो आणि पतनाला जावं लागतं. म्हणून मग ऐकणे मस्त विचार हा असं होऊ नये त्याच्यासाठी आता खुलासा करू लागले.
वैराग्य पुरुष देखोनी त्याची स्तुती करीती जनी, एक सन्माने करुनी पूजे लागोनी पै नेती. आता झालं, हे सगळं टाळणारा ठरला, त्याच्या ठिकाणी काही नाही, कोणी काय आलं तरी नाही मला, नाही मला, नाही मला. मग हे म्हणायला लागले, तुमच्यासारखा साधू कुठंच बघितला नाही, कशाला हात लावत नाही, कशाचं काही नाही, असा साधू आता खरी पूजा करायला आम्हाला माणूस सापडला, आम्ही आता तुमचीच पूजा करत जाऊ, कारण असा निष्प्रही वृत्तीचा माणूसच भेटत नाही. मग त्याची स्तुती सगळीकडे सुरू झाली. अहो ते महाराज आलते, त्याने काय परखड बोलून दाखवलं. एक जण म्हणला चला आमच्या घरी दूध प्यायला, ते येणार नाही म्हणला. दुसऱ्या घरी म्हणला चला आमच्या घरी जेवायला, येणार नाही म्हणले. मग नारळ द्यायला लागला, नारळसुद्धा त्याने घेतला नाही. म्हणजे किती महाराज मोठे, काहीसुद्धा हात लावत नाहीत. मग असे महाराज पाहिजेत असं करून त्यांची स्तुती व्हायला लागली, तोंडावर व्हायला लागली आणि लोक काय करायला लागली, मग मान द्यायला सुरुवात केली. आता वैराग्य पुरुषाला हे सुद्धा अडचणीत आहे असं त्यांना सांगायचं आहे. त्याचे वैराग्य कोमल कंटक, नेट न धरीत निष्टंक, देखो नि मान स्तुती अलौकिक, भुलला देख पै तेथे. आता त्यात दाखवलं की असं जरी झालं, तुम्ही काही घेत नसाल, पण लोकांचं मान राखायचं आहे, लोकांचं मन तुम्हाला सांभाळायचं आहे, म्हणून त्याच्या घरी जायचं आणि ते जे करल त्याप्रमाणे घ्यायचं पूजा अर्चा. तर म्हटले तुमचं वैराग्य अजून कवळं आहे, त्या वैराग्याला निबरपणा आला नाही. मग कवळं वैराग्य असल्यामुळं जसं एखादं झाड असतं आणि ते कवळं असलं की फांदी कुणीकडे लवती, अगदी खाली येऊन वर जाऊ शकते, एखाद्या कशात नळीतसुद्धा शिरू शकते. पण चांगलं पक्कं झाड झालेलं ते मोडल, पण कशात वळायचं नाही. तसं तुमचं अजून लवचिक आहे, काही झालं की कोणापुढंसुद्धा लवतंय, कोणी जसं म्हणल तसं ते करतंय. म्हणजेच हे सगळं जर काही असेल तर तुमच्या ठिकाणी अजून मान स्तुती ह्याला प्रेम आहे आणि त्यात तुम्ही भुलला जाताय, म्हणजेच तुमच्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी अजून कमी पडलेल्या आहेत. जनस्तुती लागे मधुर, म्हणती उद्धारावया हा हरीचा अवतार, आम्हा लागी जाहला स्थिर, तेणे घरी तेणे धरी फार शब्द गोडी. आता लोकांचं कसं असतं पहा, लोक तुमची परीक्षाही घेत असतील कदाचित, कदाचित त्यांच्या ठिकाणी प्रेम असेल. मग त्यांनी काय केलं की काही नाही, तुम्ही तुम्ही मनुष्य नाही, तुम्ही देवच आहेत, तुम्ही अवतार धारण केला आहे, तुम्ही अवतारी पुरुष आहेत. असा अवतारी पुरुष भेटणं म्हणजे आमचं भाग्य आहे. अशा अवतारा पुरुषाला आमच्या घरी नेलं तर आमच्या घरी तुमच्या पायाच्या पुण्याईनं आमचं सगळं नीटनेटकं होईल, चांगलं होईल. म्हणून तुम्ही साधे नाहीत तर प्रत्यक्ष हरीचाच अवतार आहे. काय केलं ह्यानी की त्याची अशा तऱ्हेनं देवाबरोबर गणना केली किंवा प्रत्यक्ष देव म्हणायला सुरुवात केली. अशा तऱ्हेची स्तुती करून इतकं गोडी, जसं भगवद्गीता सांगते की स्वर्गातलं सुख कसं आहे हे सांगणारे जे असतात ते कसं करतात तर अतिशय मोहक वाणीनं आपल्या पुढं बोलतात. मग त्याचा त्यांची वाणीच अशी असते की तुम्ही जे ते जे बोलायला लागले की तुमच्या अंतःकरणाला त्यांचं बोलणं आकर्षक वाटतं आणि ते सांगते तसं करावं वाटतं. तसं ह्यांच्यासुद्धा शब्दाची गोडी तीच. आणि मग अशा तऱ्हेनं तुम्हाला बोलून बोलून ते काय करतील की तुम्हाला पुन्हा काही ना काहीतरी करायला भाग पाडतील. त्याच्यामुळं त्यांची जी काय आहे ती त्यांची सगळी स्तुती मान देणं हे अडचणीत आणणारच ठरेल. हा पाच विषया माझी प्रथम, शब्द विषय संभ्रम, स्पर्श विषयी सुगम, उपक्रम तो ऐसा. आता झालं, त्याच्याकरता वैराग्य कसं असेल हे सांगायला त्यांनी एक एक विषयच घेतलेत. आता आपल्याला शब्द विषयाबद्दल सांगितलं. शब्दविषय तुम्हाला कसं फाशी पाडल, शब्दवि शब्द हा एक प्रकारचं जाळच आहे आणि तो तुमच्या भोवती जाळ्यात अडकलेला जसा श्वापद असतं ते अधिक हालचाल करल तितकं गुंततं, तसं हा शब्द तुम्हाला काय करेल, गुंतवल. मग शब्दविषयात कशा प्रकारे मनुष्य विषयाकार होतो हे दाखवलं. आता त्याच्यानंतर स्पर्श, स्पर्शाच्या विषयातनं कशी त्याच्या ठिकाणी अडचण येते हे सगळं सांगायचं आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त.